रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह 51 टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे.
सांगली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर म्हैसाळ व कागवाड चेकपोस्टवरती तपासणी सुरू. TV1 मराठीने घेतला आढावा. सांगली लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती म्हैसाळ व कागवाड चेकपोस्टवरती तपासणी सुरू आहे. आमचे सांगलीचे प्रतिनिधी सुकुमार वांजुळे यांनी TV1 मराठीच्या माध्यमातून आढावा घेतलेला आहे. सांगली लोकसभा मतदारसंघातील मिरज विधानसभा, म्हैसाळ आणि कागवाड यामधील चेकपोस्टची माहिती या ठिकाणी घेतली. यावेळी ग्रामविकास अधिकारी पथक प्रमुख महेश लांडे, police Naik Pravin Kamble, police constable Ganpati Lokhande, police constable Adhik Shejal, police हवालदार राजाराम गडदे, सुनील कोरे, ग्राम विकास अधिकारी म्हैसाळ यांच्यासह अनेक अधिकारी कर्मचारी यावेळी खास करून उपस्थित होते. पाहूया आमचे सांगलीचे प्रतिनिधी सुकुमार वांजुळे यांनी घेतलेला हा चेकपोस्टचा ग्राउंड रिपोर्ट.
सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर म्हैसाळ येथे TV1 मराठीच्या माध्यमातून आपण पाहतात, अतिशय दक्षता घेऊन आगामी लोकसभेसाठी मतदारसंघात अतिशय चांगल्या पद्धतीचं या ठिकाणी चेकपोस्ट प्रशासनामार्फत. साहेब, सकाळपर्यंत किती गाड्या झाल्या?
आता 410 झाल्या.
410 गाड्या झाल्या का?
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र कर्नाटक बाँड्रीवर म्हैसाळ येथे आता आपण आहोत. या ठिकाणी पोलीस बंदोबस्तात अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी पोलीस प्रशासन तसंच सर्व सहकार्यांनी मिळून अतिशय चांगल्या पद्धतीचं काम या ठिकाणी होतं आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2024 सांगली लोकसभा मतदारसंघातील 281 मिरज विधानसभा मतदारसंघातील स्थिर सर्वेक्षण पथक या ठिकाणी चेकपोस्ट म्हैसाळ या ठिकाणी आपण आहोत. कर्नाटक महाराष्ट्राच्या बाँड्रीवर अतिशय काटेकोरपणे प्रत्येक वाहनाची कसून चौकशी तपास या ठिकाणी चालू आहे. पुढे घ्या, पुढं पुढे घ्या. तिथं चेकिंग करताना नाही करायला प्रत्येक गाडी या ठिकाणी आपण लाईव्ह TV1 मराठीच्या माध्यमातून आपण प्रेक्षकापर्यंत पोहोचतोय. अतिशय पोलीस बंदोबस्तात या ठिकाणी चेक होत आहे प्रत्येक गाडी या ठिकाणी.
TV1 मराठीच्या माध्यमातून आपण पाहतात, कर्नाटक महाराष्ट्राच्या बाँड्रीवर आपण इथं आहोत. म्हैसाळ आणि कागवाडच्या बाँड्रीवर या ठिकाणी सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या 2024 44 सांगली लोकसभा मतदारसंघातील 281 मिरज विधानसभा मतदारसंघातून स्थिर सर्वेक्षण पथक चेकपोस्ट या ठिकाणी म्हैसाळ आणि कर्नाटकच्या माध्यमातून कर्नाटकच्या मध्ये इथं आपण आले आहोत. तरी या ठिकाणी प्रशासनामार्फत काय माहिती मिळते बघूया. सर नमस्ते, काय काय?
नमस्ते, बोला.
काय या ठिकाणी चेकपोस्ट आहे, किती दिवस झालं चालू आहे हा चेकपोस्ट?
12 तारीख आज नॉमिनेशन आज चालू झालं आहे महाराष्ट्रामधलं 44 लोकसभा सांगलीमधून. आणि SST स्थिर सर्वेक्षण पथक जे जे आहे ते महाराष्ट्र आणि कर्नाटक बॉर्डरमध्ये चालू आहे. प्रत्येक गाड्यांची वाहनांची तपासणी केली जाते. त्याच्यामध्ये काही कॅश आणि प्रचाराचं साहित्य किंवा लिकर्स काय सापडले तर ते सीज करून आपण त्याच्यावर कारवाई चालू केलेली आहे.
इथं आत्तापर्यंत काय सापडलेलं आहे का?
नाही, आज सकाळपासून तरी काय नाही आहे, पण इथं खूप गर्दी होते आणि भरपूर रश आहे इथं.
म्हणजे प्रशासनावर लोड आहे.
आणि कर्नाटक आणि हा स्टेट बॉर्डर असल्यामुळं जरा जास्त ताण पडतो.
ठीक आहे.
Thank you.
Thank you.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.